मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अभूतपूर्ण सामाजिक क्रांतीची कथा ऐकणार आहोत. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीस महाराष्ट्रात आणि देशभरात एक भीषण सत्य होतं, हुंडाबळी. ही फक्त काय बातमी नव्हती, तर प्रत्येक घरात, प्रत्येक लग्नात एक भयंकर प्रथा होती. मित्रांनो, त्या काळात परिस्थिती अशी होती, मुलीचा जन्म म्हणजे खर्चाचा डोंगर, कर्जाचा ओझा. लग्न करताना मुलीकडून रोख रक्कम, सोने, जमीन काही मागितलं जात होतं. जोपर्यंत हुंडा दिला जात नाही तोपर्यंत लग्न मोडण्याची धमकी असायची. काही घरांमध्ये तर मुलींचा छळ, मारहाण, अगदी जिवंत जाणं हे सगळे अत्याचार होते. संसारात ताण, अपमान आणि बंधनं यांचा एक भयंकर साखळी होती. त्यावेळी सरकार आणि नेते म्हणायचे, अरे ही तर घरोघरची प्रथा आहे, बदलता येणार नाही. म्हणजे समाजात ज्या मुलींवर अत्याचार होत आहे त्यांच्यासाठी काही ठोस निर्णय घेणं धाडसाचं ठरायचं. मात्र sharad pawar यांनी ही सगळी स्थिती असह्य वाटली. ते म्हणाले, मुलींना समान हक्क मिळायलाच हवा, त्यांना समाजात आदरानं वागवलं पाहिजे. sharad pawar यांच्या धाडसाची आणि पुरोगामी दृष्टी लक्षात घ्या. ते तरुणपणापासूनच अभ्यासू, सुशिक्षित आणि समाज बदलण्याच्या विचारांनी भरलेले होते. शारदाबाई पवार यांची शिकवण आणि घरगुती अनुभव त्यांनी स्वतःच्या कामात लागू केले. ते म्हणाले, जे घरात शिकले त्यांच्यावर राज्यात प्रयोग करायला हवा. sharad पवारांनी ठरवलं की हुंडा आणि प्रॉपर्टी हक्क बदलायचे. हिंदू सेक्शन ॲक्टमध्ये बदल करून मुलींना वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये समान हक्क दिला जाईल. या बदलामुळं मुलींना फक्त साडी चोळी नाही, तर जमीन, रोख रक्कम, हक्क यांचा वाटा मिळेल. याचबरोबर त्यांनी महिला आरक्षणही लागू केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरुवातीला तेहतीस टक्के आणि नंतर पन्नास टक्क्यांपर्यंत. हे पाहून समाजाचा काही भाग भडकला. आता आमच्या बायका मिटिंगला जाणार आणि आम्ही काय करणार, असे काही लोक म्हणू लागले. पण sharad पवारांना ना त्याची काळजी नव्हती, त्यांना विश्वास होता त्यांच्या विचारांवरती. बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्र विधानसभेत वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये महिलांना समान हक्क देण्याचं विधेयक बहुमतानं पास झालं. हे विधेयक फक्त कायद्याचं नाही, तर एक सामाजिक क्रांती होती. स्त्रियांना आता घरकाम आणि मालमत्ता दोन्ही हक्क मिळाले. पुरुषांना आदराने वागवण्याची गरज होती, कारण कायद्यानं त्यांना समान हक्क दिले गेले. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली, ज्यामुळे राजकारणात महिलांचा अनुभव वाढला. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे निर्णय sharad पवारांच्या धाडसांमुळे शक्य झाले. जर नेते फक्त सत्ता पाहत राहिले असते तर आजही हुंडा आणि अन्य अत्याचार चालू असता. sharad pawar यांनी सुरुवातीला विचार केला होता, सुरुवातीला महिलांना पूर्ण अधिकार द्यायचे नाही, परंतु हळूहळू त्यांना सक्षम बनवायचं. यामुळे काय घडलं, सुरुवातीला काही पुरुष नेते विरोध करत होते, पण हळूहळू महिलांचा अनुभव वाढला. त्यांनी कौशल्यानं प्रशासन आणि राजकारण हाताळायला सुरुवात केली. आज महाराष्ट्रातील महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं. त्यांनी पुरुषांबरोबर खांदा खांद्याला लावून राज्यकार्य पाहिलं. sharad पवारांच्या या निर्णयामुळे मुलींच्या सामाजिक स्थितीत सुधारणा झाली. लग्नात होणाऱ्या हुंडाबळीच्या घटना प्रचंड कमी झाल्या. महिलांना समान आर्थिक अधिकार मिळाले. महाराष्ट्रात हा प्रयोग इतर राज्यांमध्ये पसरला. आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि अखेरीस संपूर्ण देशात.
त्यामुळे समाजात महिलांचा आर्थिक आणि सामाजिक सन्मान वाढला, घरात आणि बाहेर दोन्हीकडेच. sharad pawar हे फक्त नेते नव्हते, तर त्या काळचे समाज सुधारक सुद्धा होते. त्यांनी हिंदू सेक्शन ॲक्ट सुधारलं, महिला आरक्षण लागू केलं, हुंडा प्रथा कमी केली. मित्रांनो, यावरून आपल्याला हे शिकायला मिळतं, राजकारणात अभ्यास आणि धाडस असणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक नेता जर धाडसी निर्णय घेऊ शकतो तर संपूर्ण समाजाची दिशा बदलू शकते. मित्रांनो, आज आपण पाहतो की महाराष्ट्रात स्त्रिया घराबाहेर काम करतायत, निर्णय घेतायत आणि समाजात समान स्थान मिळवतायत. हे सगळं शक्य झालं sharad pawar आणि त्यांच्या आईंच्या दूरदृष्टीमुळे. त्यांच्या पुरोगामी निर्णयामुळे स्त्रिया केवळ घरकाम नव्हे तर आर्थिक आणि सामाजिक हक्क प्राप्त करत आहेत. आज महाराष्ट्रातील प्रत्येक महिला, प्रत्येक समाज आणि प्रत्येक घर हे शरद पवारांच्या धाडसी निर्णयांचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. मित्रांनो, हा प्रवास संपला नाही. पुढे आपण पाहूया महिला धोरणाचा आणखी प्रभाव आणि शरद पवारांचा सामाजिक ध्येय, जिथं आपण जाणार आहोत महाराष्ट्र वार्तावर एका नवीन व्हिडिओसोबत, जिथं इतिहास, समाज आणि राजकारण एकत्र मिसळले जाईल. तोपर्यंत ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.